नमस्कार, तुमचं स्वागत आहे Shrisha Nikam यूट्यूब चॅनेलमध्ये.
नमस्कार, तर आज मी बनवणार आहे बीटची भाजी. एकदम साधी आणि सोपी recipe आहे, जी आपल्या घरात साहित्य उपलब्ध आहे त्यापासून ही भाजी एकदम सहज होते. तर त्यासाठी मी इथे दोन मीडियम साईजचे बीट घेतले आहेत, दोन छोटे कांदे घेतले आहेत, नंतर आपला घरचा मसाला म्हणजे चटणी घेतली आहे, हळद, शेंगदाण्याचं कूट, हे मीठ आणि फोडणीसाठी मोहरी, जिरं आणि हिंग आणि कढीपत्ता. चला तर recipe ला सुरुवात करूया. तर मी इथं मंद गॅसवर कढई गरम करून घेतली आहे. तर त्यामध्ये आता मी एक छोटे म्हणजे आपले पोहेचे दोन ते तीन चमचे तेल घालते. तर तेल आता आपलं गरम झालं आहे, त्यामध्ये मी आता जिरा आणि मोहरी घालते. तर हे चांगलं तडतडतोपर्यंत आपण हे भाजून घेऊया. आता याच्यामध्ये कढीपत्ता घालूया. आता आपण याच्यामध्ये दोन बारीक चिरून घेतलेले कांदे घालूया. खूपच सोपी अशी recipe आहे, तुम्ही तुमच्या मुलांच्या डब्यासाठीही करून देऊ शकता आणि यामधून आपल्याला मिळालं तर हिमोग्लोबिन आणि जास्त प्रमाणात प्रोटीन्सच मिळतील. आणि बीट चिरून घेताना बीटच्या आधी साले काढून घ्या आणि नंतर धुवून त्याला चिरून घ्या आणि चिरल्यानंतर धुवू नका. तर आता आपला कांदा बऱ्यापैकी भाजत आला आहे, तर त्यामध्ये आता आपण हे हिंग घालूया. तर आपला कांदा आता भाजला आहे, आता आपण यामध्ये बीट घालूया. आणि आता बीट ही आपण व्यवस्थित भाजून घेऊया. बीट व्यवस्थित आपण भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण हळद घालूया. तर हा हाफ चमचा म्हणजे सपाट चमचा हळद घालूया आणि हेही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि ह्या भाजीला पाण्याचा म्हणजे अजिबात वापर करायचा नाहीये, बिना पाण्याची वाफेवर शिजवायची आहे ही भाजी, कारण बीटमध्ये ऑलरेडीच पाणी भरपूर असतं. चवीनुसार लाल तिखट, म्हणजे मला ह्या भाजीसाठी एवढं लाल तिखट पुरेसं आहे, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे वापरू शकता.
तर आता आपले हे बीट अजून जरा मऊ होऊ देल, नंतर आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूया. तर आता आपण एकाला वाफ देऊन घेऊया. तर आता आपण याला एक वाफ चढवली आहे. आता याला व्यवस्थित परतून घेऊया. आणि मगाशी बीट किती जास्त दिसत होतं, आता बऱ्यापैकी किती कमी झाले, त्यामुळे मीठ आपण नंतरच घालूया. आता आपण याच्यामध्ये मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालूया. आणि आता मीठ व्यवस्थित घातलेलं आहे. तर आता आपण हे परतवून घेऊया. तर आता आपण याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट घालूया. तर दोन चमचे एवढं शेंगदाण्याचं कूट आहे. तर हेही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता आपली बीटची भाजी अजून एक वाफ दिली की तयारच झाली आहे. तर तुम्ही हे बीटचे काप करताना जसं की आपण बटाट्याची इन्स्टंट भाजी करण्यासाठी एकदम पातळ काप करतो, त्याचप्रमाणे ह्या बीटचे पण काप करून घ्यायचे आहेत. आणि एकदम छान आणि एकदम झटपट होणारी ही भाजी आहे. मुलांच्या डब्यासाठी व लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही भाजी आवडणारच. तर ही भाजीची जी recipe आहे ती माझ्या सासूबाईंची आहे. तर मी लग्न मी पण लग्न झाल्यानंतरच पहिल्यांदा ही बीटची भाजी खाल्लेली, तर मला ही खूप आवडते, म्हणून म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावी. चला तर एक याला वाफ देऊया. चला तर आता झाकण काढून बघूया आपली भाजी झाली आहे की नाही ते. तर आपली भाजी तयार झाली आहे. मगाशी किती जास्त बीट दिसत होता, आता शिजल्यानंतर किती कमी दिसायला लागला आहे. तर मी तुम्हाला चेक करून दाखवते शिजले ते कसं बघायचं. तर ह्यातले एक बीटची अशी चकती म्हणजे काप घ्या आणि तो असा चमचा ह्याच्यात घाला आणि ह्या असा मधनं मोडते, म्हणजे कट झालं की समजायचं की आपली बीटची भाजी तयार आहे. आणि अजून एक ओळखायचं म्हणजे हे साईडला असं तेल सुटलं की समजून जायचं आपली भाजी तयार आहे. तर आपली भाजी तयार झाली आहे. आज दुपारच्या जेवणामध्ये आहे चपाती, मुगाच्या डाळीची आमटी, शाबू चिवडा, काकडी, उन्हाळा आहे तर सलाड तर हवंच, भात आणि जी आजचं म्हणजे आजची जी मेन आहे ती म्हणजे भाजी, ती आहे बीटची.
तर आजचं दुपारचं जेवण तयार आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.